नमस्कार, आपण पाहता Tarun Bharat. आता आपण आहोत सीपीआर मध्ये आणि इथे माया गायकवाड, अ, राहणार मांगले, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या रुग्णावर मेंदूतील शस्त्रक्रियावर अ, उपचार करण्यात आलेला आहे आणि मेंदूतील शस्त्रक्रिया हा अत्यंत जटिल असा भाग मानला जातो आणि त्याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. सोना सोळा जानेवारीला त्यांना हा मेंदूचा त्रास होत होता. त्यानंतर त्यांनी खाजगी दवाखान्यात दाखवलं. त्यानंतर त्यांनी सीपीआर मध्ये त्यांना दाखल केलं. तर त्यावर त्यांचा आता ऑपरेशन शस्त्रक्रिया अ, यशस्वीपणे पार पडलेली आहे. तर आता आपण ज्या शस्त्रक्रिया केलेली आहे, ज्या ज्या आजारावर शस्त्रक्रिया केलेली आहे, ही इतिहासात प्रथमच अशी दुर्मिळ ही अशी केस सीपीआर मध्ये आलेली आहे आणि त्या रुग्णाला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढण्यात आलेला आहे. आणि ज्या ज्यांनी ह्या रुग्णावर शस्त्रक्रिया केलेली आहे ते डॉक्टर सदानंद भिसे हे यांच्यासोबत आपण ह्या श- शस्त्रक्रियेचा संपूर्ण अ, अ, अभ्यास किंवा संपूर्ण त्यांनी शस्त्रक्रिया कशा प्रकारे केलेली आहे हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
मी डॉक्टर सदानंद भिसे, अधिष्ठाता, राजर्षी छत्रपती शाहू महाराज मेडिकल कॉलेज आणि CPRHospital. तर याद्वारे हे सांगू इच्छितो की आपल्या इथे माया दिलीप गायकवाड, पंचावन्न वर्ष, ह्या तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथून सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपल्याकडे आल्या होत्या. तर त्यांच्या मेंदूमध्ये जे ॲन्युरिझम आहे ते फुटल्यामुळे त्यांच्याकडे मेंदूमध्ये रक्तस्राव झालेला होता. तर ही शस्त्रक्रिया जी आहे ते आपण लगेच सात तासाच्या आत त्यांना इथं घेऊन आलेले होते व शस्त्रक्रिया आपण पार पडली. त्याच्यामध्ये आपण आता जो नवीन आपला सी टी स्कॅन आहे त्याच्यामध्ये सी टी अँजिओग्राफी केली. तसेच आपल्या ओटीमध्ये घेऊन त्याच्या आपले जे आहेत डॉक्टर तृप्ती पवार न्यूरोसर्जन, तसेच आपले डॉक्टर निशांत गबूर आणि डॉक्टर अनिल जाधव, तसेच आपले भूलतज्ञ जे आहेत डॉक्टर उल्हास मिसाळ, धनंजय मुळे आणि तसेच आपले डॉक्टर शुभांगी डुमरे, श्रेया सुवर्ण, ह्या सर्वांनी जे येथे उपरोक्त शस्त्रक्रिया जी आहे ते यशस्वीरित्या पार पडली व आपल्या इथे ही शस्त्रक्रिया जी आहे ते पहिल्यांदाच झालेली असल्यामुळे आपल्या इथे जी गुणवत्तापूर्ण आपण रुग्णसेवा देत आहोत त्याचं एक उत्तम उदाहरण आहे. व अजूनही जे नागरिक आहेत जे इथून आपण बाहेर पा जातात पुणे किंवा मुंबई साईडला, तर ते जे आहे ते आपण शस्त्रक्रिया इथे चांगल्या प्रकारे पार पाडत आहोत. तसेच आपल्या इकडं रेडिओलॉजी डिपार्टमेंट जे आहे ते पूर्णपणे सुसज्ज झालेले आहे व इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजी जे आहे ते लवकरच आपण कार्यान्वित करणार आहोत. इंटरव्हेन्शनल रेडिओलॉजीमध्ये अशा प्रकारची ज्या शस्त्रक्रिया करण्यामध्ये खूप चांगली मदत होते व ते पण आपण लवकरच चालू करून देऊ. तर अशा प्रकारे जे गोरगरीब जनता आहे तर त्यांना आपण चांगली सुविधा देत आहोत. व मी हे सांगू इच्छितो की CPRHospital जे आहे ते स्वस्थ स्वास्थ्य रक्षण व अतरस्य विकार प्रश्न जे म्हणतात की आपले हॉस्पिटल हे निरोगी माणसाचे आरोग्य जपण्यासाठी आणि आजारी व्यक्तीचे रोग निवारण करण्यासाठी नागरिकांच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहील व कटिबद्ध राहील. तर सर्वांनी ह्याचा लाभ घ्यावा हेच मी सर्वांना सांगू इच्छितो. ॲन्युरिझम जे आहे म्हणजे मेंदूमध्ये आपलं ब्लड प्रेशर वाढल्यानंतर आणि जे आपली रक्तवाहिनी जी आहे ती एका ठिकाणी फुगून ते जे आहे रप्चर होऊन ते मेंदूमध्ये त्याचा रक्तस्राव होतो व रक्तस्राव जो झालेला आहे त्याच्यामुळे मेंदूचं जे आहे प्रेशर वाढतं, त्यांनी माणूस जागेवरच जे आहे ते दगावू शकतो. तर हे जे आहे त्यांनी तात्काळ इथं आणल्यानंतर आपल्या इथं आपण ते शस्त्रक्रिया जी पार पडली त्याच्यामध्ये ते रक्तवाहिनी जी आहे ते त्याला क्लिप लावून आपण ते मेंदूचा रक्तस्राव थांबवला आणि इमिडिएटली जे आहे ते रक्तस्राव आपण सर्जरी करून जो आहे तो काढून घेतला. त्याच्यामुळे ते व्यक्ती जो आहे तो आता नॉर्मल व्यवस्थित चालतो, एकदम चांगला आहे. ॲन्युरिझम जे झालेले आहे, ॲन्युरिझम झाल्यामुळे त्या पेशंट जो आहे आता सध्या जो आलेला आहे त्याला तात्काळ चक्कर येऊन जो आहे तो जागेवर बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. कारण त्याला ॲन्युरिझम होऊन ब्लिडिंग झाल्यामुळे जे आहे तो लगेच अनकॉन्शियस होतो, चक्कर येऊन जागेवर पडणे, त्याचा बीपी जो वाढला त्याच्यामुळे जो हार्टवर जो आहे परिणाम होऊन तो कम्प्लिटली म्हणजे बेशुद्ध अवस्थेतच आलेला होता. त्यामुळे त्याला लगेच शस्त्रक्रिया करणं गरजेचं होतं. आजार म्हणजे आजच्या घडीला आपल्या पंचेचाळीस वयोगटाच्या वयाच्या नंतर म्हणजे पन्नाशी नंतर ज्यांना बीपीचा त्रास आहे किंवा अजून दुसरे काही त्रास असतील तर त्या ह्याच्यामध्ये.
माया दिलीप गायकवाड.
मला काय त्रास होतो, काय त्रास होतो?
मला काय त्रास नव्हता, मी चक्कर येऊन पडलो जागेवर, तिथं खुर्चीवर जात. मला तिथनं मोरलं काहीच आठवत नाही. आता इथं चांगलं वाटतंय की डॉक्टरांनी सगळं सहकार्य केलं आणि माझं ऑपरेशन चांगलं झालं.
माझं नाव विशाल दिलीप गायकवाड, मी राहणार मांगल्याचा आणि मी अ, माया दिलीप गायकवाड यांचा मुलगा आहे. अ, सोळा तारखेला संध्याकाळी अ, सहाच्या दो सुमारास अ, अचानक त्यांना चक्कर येऊन पडल्या, म्हणजे बीपी हाय बीपीचा स्ट्रोक बसला होता. त्यामुळे तिथून आम्ही कोडली कंचे मॅडमच्या इथं अ, मम्मीला हलवलं. तिथून नंतर मग आम्ही अ, कंचे मॅडमनी सांगितलं की अ, त्यांना C T scan C T scan करायला लागेल. त्यानंतर आम्ही कोल्हापूरला आलो. कोल्हापूरमध्ये आल्यानंतर त्यांनी आम्हासनी सांगितलं की तुम्हाला न्यूरोलॉजिस्टकडं शिफ्ट करावं लागेल, कारण त्या पुढील केस तीच हँडल करतील. मग नंतर आम्ही तिथून आम्ही सी पी आरला इथं शिफ्ट केलं. त्यानंतर आम्हाला इथं अ, तृप्ती पवार मॅडम, अ, निशांत सर, अ, नेहा मॅडम अशा आम्हाला सहकार्य त्यांच्याकडून सहकार्य लाभलं व तिथून आम्हाला ते त्यांनी समजावून सांगितलं की अ, न्यूरो म्हणजे अ, डोक्याचं ऑपरेशन करावं लागेल किंवा अ, त्यांना काय काय प्रॉब्लेम झाले ते सगळं आम्हाला सांगितलं त्यांनी. तर त्यानंतर आम्हाला अ, त्यांना त्यांनी आम्हाला एन्जिओग्राफी, सी टी स्कॅन वगैरे ते इथं केले. त्यानंतर पूर्ण आम्हाला पिक्चर त्या समज समजलं की त्यांना काय झाले. त्यानंतर आम्ही अ, त्यांनी चोवीस तारखेला अ, संध्याकाळी ऑपरेशनला घेतलं. कमीत कमी सहा सहा तास ते सात तास का नाही ऑपरेशन चालू राहिले. त्यानंतर संध्याकाळी ऑपरेशन पूर्ण झाल्यानंतर अ, सकाळी पेशंट शुद्धीवर आला व तसं ऑपरेशन चांगले प- प्रकारे सक्सेसफुल झाले. आणि स- सर्वांना सांगेन की सी पी आरचा स्टाफ वगैरे अ- अत्यंत चांगला आहे आणि आपल्या कोल्हापूरमध्ये अ, चांगल्या सुविधा उपलब्ध झाल्यामुळं मी का नाही अ, सी पी आरचा आभारी आहे.
नमस्कार, मी डॉक्टर निशांत बब्बूर. मी न्यूरोसर्जन म्हणून का कार्यरत आहे CPRHospital Kolhapurमध्ये. अ, हे अ, सदर पेशंट माया गायकवाड, पंचावन्न वर्षीय महिला, राहणार मांगले, तालुका शिराळा, अ, यांना सोळा जानेवारीच्या दिवशी अचानक तीव्र डो- डोकेदुखी व चक्कर येऊन बेशुद्ध पडले. त्यांना मग त्यानंतर सोडोलीच्या एका दवाखान्यामध्ये प्राथमिक उपचारानंतर ते शुद्धीवर आले. नंतर एम आर आय केल्यानंतर असं आढळलं की त्यांच्या मेंदूमध्ये अनुरिझम नावाचा एक आजार झाला, त्यामुळे रक्तस्राव झालेला आहे. तेव्हा ज्या जेव्हा त्यांना सी पी आर हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं आणि सी टी अँजिओग्राफी केलं त्यांना, तेव्हा या आजाराची पुष्टी करण्यात आली. आणि नेमकं असं झालं होतं की मेंदूमध्ये एखादी रक्तवाहिनी नाजूक होऊन त्याचा फुगा होऊन फुटला होता आणि मेंदूमध्ये रक्तस्राव झाला होता. ही एक एकदम गंभीर आजार आहे. रक्तस्रावानंतर अ, जवळपास तीस ते पस्तीस टक्के रुग्ण जागीच दगावतात, पण लकीली हे चांगले होते आणि त्यांना तातडीने ऑपरेशन किंवा शस्त्र शस्त्रक्रिया करण्याची गरज होती. मग त्यानंतर डॉक्टर तृप्ती पवार, ज्या सिनियर न्यूरोसर्जन आहेत, आणि मी डॉक्टर निशांत, आम्ही दोघांनी असा निर्णय घेतला घेतला की तातडीने यांचं ऑपरेशन केलं तर त्यांचा जीव वाचेल. तशाच प्रकारे अ, त्यांना इन्फॉ सांगण्यात आलं आणि त्यांच्या संमतीने आम्ही ऑपरेशन केलं. ऑपरेशनला जवळपास पाच ते सहा तास लागले आणि ते ऑपरेशन नंतर प्रक्रिया यशस्वी झालं. अ, एक अ, त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी पेशंट शुद्धीवर नव्हते. नंतर जेव्हा डोळे उघडण्यात आले, त्यांना व्हेंटिलेटरवर दोन दिवसात काढण्यात आलं आणि पुढच्या तीन चार दिवसामध्ये पेशंट एकदम बरे झाले. सध्या आता ते बोलतायत, उठून फिरतायत आणि सपोर्ट चालत पण आहे.
तर आत्ताच आपण डॉक्टर सदानंद भिसे आणि त्यांचे सहकारी जे ज्यांनी माया गायकवाड ह्या अ, मेंदूच्या रुग्णावर जे उपचार केलेले आहेत ते अतिशय जटिल अशा स्वरूपाचे उपचार आहेत आणि ते उपचार त्यांनी काय त्या उपचाराबद्दल काय अ, लोकांनी खबरदारी घ्यायला पाहिजे, अ, कोणत्या वयोगटातील उपचार होतो, आपली जीवनशैली अ, थोडक्यात कशी पाहिजे ह्याचा संदर्भ ह्याचा संपूर्ण आढावा थोडक्यात त्यांनी मांडलेला आहे. कॅमेरामॅन ऋषिकेश पाटील सोबत मी साजिद पिरजादे, Tarun Bharat, Kolhapur.